नमस्कार, तुमचं स्वागत आहे Chaitali's Kitchen Diaries. तर आज आपण misal pav ही रेसिपी पाहणार आहोत. तर त्या रेसिपीला आज आपण सुरुवात करून घेऊ. आता शनिवार रविवार आला की अशी चटपटीत काहीतरी रेसिपी आपल्याला पाहिजे. तर तर या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकाल मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर सर्व आपण पहिले सुके जिन्नस छानपैकी भाजून घेऊ आणि त्याच्यापासून एक वाटण तयार करू, जेणे की मसाला की आपल्याला तो मिसळमध्ये लागलेला आहे लागणार आहे तो तयार करून घेऊ. कढई आता गरम झाली की त्यामध्ये तेल टाकून घेऊ आपण थोडं, आणि यामध्ये सर्वप्रथम आपण टाकून घेऊ, मी इथे खोबऱ्याचे काप घेतले आहे एक वाटी ते, त्यानंतर खाकस घेतलेली आहे इथे, ती पण आपण यामध्ये टाकून घेऊ. लसण आणि अद्रकाचं काप करून घेतले आहे ते पण इथे छान टाकून आपण हे छान परतून घेऊया लालसर होईपर्यंत. या ठिकाणी आता तुम्ही बघू शकाल आपण जे खोबरं भाजायला घेतलं ते छान लाल झालेलं आहे, ते आपण आता काढून घेऊ. कांदा टाकून तो पण परतून घेऊया, तो पण थोडा लालसर करून घेऊ. तो आपली misal कशी छान होते बिलकुल. आणि मेन म्हणजे या सॅटर्डे संडेला छान रक्षाबंधन आलेलं आहे. रक्षाबंधनचा प्रोग्राम झाला की झणझणीत असं काहीतरी खायला पाहिजे, तर ते आपलं म्हणजे misal pav. या ठिकाणी आपला कांदा पण झालेला आहे बऱ्यापैकी, तर आपण तो पण याच्यामध्ये मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ सगळं, आणि सगळे जिन्नस आपण छान वाटून घेऊ, त्याचं चांगलं वाटण तयार करून घेऊ. आणि बघू शकाल आपण छान वाटण तयार करून घेतलं आपल्या सुक्या जिन्नसपासून पूर्ण. आता आपण पुन्हा गॅस चालू करू, त्याच्यामध्ये तेल टाकू. तेल तुम्ही आवश्यकतेनुसार टाका, कमी जास्त, ज्याला खूपच असे तर्री पाहिजे असेल तर जास्त तेल लागतं आणि तर्रीच छान वाटते मिसळला. आता पहिले आपण सुका कांदा टाकून घेऊ यामध्ये पुन्हा, आणि छान परतून घेऊया. आता हा आपला कांदा टाकलेला तो लालसर होऊ लागला, तर आपण जे वाटण केलं त्यामध्ये मिक्स करून टाकू पूर्ण. छान ॲड करून टाकायचं आणि ते पण छान होऊ द्यायचं. आपलं हे वाटण आता आपण जे याच्यामध्ये टाकलं आणि जो कांदा टाकलेला होता सुका तो छान आता परतून झालेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेऊ. त्याच्यामध्ये पहिले आपण हळद टाकून घेऊ आणि मी लाल तिखट, माझ्याजवळ ऑलरेडी लाल तिखट आहे, तर मी काश्मीरी वगैरे तिखट वापरत नाही आहे, तर मी तिखट टाकले. त्यानंतर थोडं बेसन घेतलेलं आहे ते पण याच्यामध्ये आपण टाकून देऊ. धने जिरे पूड आणि थोडी साखर अर्धा चम्मच, हे छान परतून घेऊया. मीठ पण ॲड करून घेऊ. आपल्या आपल्याला जेवढी मिसळ करायची आहे त्याला लागेल त्या प्रमाणात मीठ तिखट ॲड करायचं. मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे चिरून, तो पण याच्यामध्ये आता ॲड करते आणि तो पण छान शिजू देऊया. आता या ठिकाणी आपली आपण जो टोमॅटो टाकलेला होता तो पण छान स्मॅश झालेला आहे त्याच्यामध्ये. तर मी इथे मूग आणि मटकी दोन्ही एकत्र करून घेतले, याला छान कोंब आलेले आहे, पाहू शकाल तुम्ही. आता हे मी याच्यामध्ये ॲड करून घेते आणि हे पण या पाच मिनटं याला होऊ द्या. यामध्ये छान तिखट मीठ लागलं जातं पूर्ण सारणाला. तर हे छान पाच मिनटं शिजून दिले आपण तिखट मिठामध्ये. आता याच्यामध्ये आपण पाणी ॲड करून घेऊ.
आणि याला छान शिजू देऊ. याच्यावर आता मी याला शिजण्याकरता चांगलं पाणी पाहिजे, आणखी थोडं पाणी ॲड करते, आणखी थोडं पाणी या ठिकाणी ॲड करते. आता आपण याला छान होऊ देऊ. याच्यावर मी झाकण झाकून देते. पंधरा दहा ते पंधरा मिनटं लागतं. मूग लवकर शिजते पण मटकी शिजायला वेळ लागतो. गोडा मसाला पण ॲड करून घेऊ, म्हणजे काळा मसाला. आणि याला छान आता उकळी येऊ देऊ आणि शिजू प शिजते पण ते दहा मिनटं आपण याला छान झाकून ठेवूया. ठिकाणी पाहू शकाल तुम्ही छान तर्री यायला सुरुवात झाली आहे. छान शिजते आहे आपली मोठ आणि मूग. हे शिजले की अजून त्याला छान तर्री उतरते, छान लाल रंग येतो आणि आपली मिसळ मस्तपैकी तयार होते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकाल छान आपली आपला मिसळ छान तयार झालेली आहे. पहा किती छान तर्री आली आहे त्याला आणि आपली मटकी पण शिजली आहे का तर आपण बघून घेऊ. टाकून घेतलेला आहे आणि गॅस बंद करून देऊ. ते मिसळ तयार झालेली आहे, आपण छान सर्व करून घेऊ आता छान. तर ही सर्व कशी करायची, हे जे आहे वरचा रस्सा तो एका बाउलमध्ये पहिले आपण काढून घेऊ. पहा किती छान दिसते आहे, छान कलर आलेला आहे. मी काहीच याच्यात मिक्स नाही केलं, माझ्या इथचं तिखटच खूप लाल आहे तेच याच्यात मिक्स केलेलं आहे. आणि आता जी आपली मटकी आहे ते एका बाउलमध्ये आपण इथे काढून घेऊ. ठीक आहे. तर आता आपली अशी झणझणीत मिसळ पाव तयार झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये हे सर्व करते. सर्वप्रथम मी pav घेतले इथे, त्याच्यासोबत छान दही, आंबट गोड आणि इथे आपण जो रस्सा म्हणजे याला कोणत्या साईडनी कट वगैरे म्हणतात तर ते रस्सा, त्यात आपण बढियापैकी आपली जी मोठ मटकी आहे ते टाकून घेऊया. त्यावर छान कांदा टाकून घेऊ. कोणाला इथे टोमॅटो पण आवडते तर त्यांनी टोमॅटो पण घेऊ शकता. मस्त शेव आणि थोडा आपल्या गठियाचा शिवडा. तर आपली गरमागरम misal pav तयार झालेली आहे छान. आणि misal pav खरंच खूप छान लागते, नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Chaitali's Kitchen Diariesला. पुन्हा भेटू अशा निरनिराळ्या रेसिपीसोबत.